माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जात चोरीचं भांडवल करून तुम्ही उत्तमराव जानकर यांच्या आणि मोहिते पाटील उत्तमराव जानकर यांच्या गटाला पराभूत करण्याचं आवाहन करणाऱ्या आंबेडकरवादी समाजातील दलालांनी एक गोष्ट मात्र जाणीवपूर्वक लपवून ठेवली. सबका साथ सबका विकास म्हणणारे या रामभाऊ सातपुतेच्या राजकारणामध्ये नवबौद्ध समाजाला एकही जागा पंचायत समितीत किंवा जिल्हा परिषदेमध्ये दिली गेलेली नाही. आणि म्हणून आम्ही सांगतो की रामभाऊ सातपुतेची जी प्रवृत्ती आहे, जे विष आहे मनामध्ये आंबेडकरवादी समाजाबद्दल, ते या निमित्तानं उजागर झालेलं आहे. मी तमाम आंबेडकरवादी समाजाला आवाहन करू इच्छितो की ही उमेदवारी का दिली गेली नाही याचा जाब रामभाऊ सातपुते यांना विचारला पाहिजे. आणि रामभाऊ सातपुतेंचे जेही उमेदवार असतील या उमेदवाराला एकही मत आंबेडकरवादी समाजाचा जाणार नाही याची दक्षता आंबेडकरवादी समाजानं घ्यावी आणि यांचा दारुण पराभव जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये करावा, एवढाच आवाहन या निमित्तानं एक आंबेडकरवादी समाजाचा घटक या नात्यानं मी करतो. जय भीम.